नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare Lohare आपल्या C S S G R माहिती यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं बनवण्याचं कारण असं आहे की आपला अर्थसंकल्प या ठिकाणी मांडत आहे. तर त्या अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी खूप सारे या ठिकाणी सुविधा या ठिकाणी दिलेली आहे. त्यातली एक सुविधा म्हणजे या ठिकाणी महिलांना महिन्याला या ठिकाणी पंधराशे पंधराशे दीड हजार रुपये मिळणार आहेत. या योजनेचं नाव आहे लाडकी बहीण योजना. एक जुलैपासून या योजना या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर या योजनेचं उद्दिष्ट असं आहे की महाराष्ट्रामध्ये आपल्या या ठिकाणी जे काही गरीब महिला असतील, जे काही कमजोर महिला असतील, तर त्यांच्यासाठी सशक्त करण्यासाठी या ठिकाणी योजनेचा फायदा होणार आहे. तर त्याचा व्हिडिओ या ठिकाणी आता आपण बघणार आहोत. तर ती योजनेचा अर्ज कुठे करायचा आणि त्याची काय पात्रता, त्याला काय डॉक्युमेंट लागणार आहे, ती आता सविस्तर आपण बघणार आहोत. आणि याच व्हिडिओमध्ये आपण त्याचं GR पण बघणार आहे. तर व्हिडिओ मोठा होईल थोडा, पण शेवटपर्यंत बघा. तर त्याचबरोबर आपल्या युट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणारा बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा, कारण आपल्याला येणारे नवीन नवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत राहतात. चला तर मग आपण पहिल्यांदा आता GR बघूया. तर या ठिकाणी तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि हा अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस चा हा GR आहे. तर याच्यामध्ये प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण पन्नास पेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची टक्केवारी अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन महिलांच्या आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा करण्यासाठी ही लेक लाडकी या ठिकाणी योजना महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी आपला सुरुवात केलेली आहे. तर या ठिकाणी महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहेत. महिलांना श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, त्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी करण्याचे प्रस्ताव या ठिकाणी शासनाने या ठिकाणी केलेला आहे. तर त्याच्यानंतर आपण बघू शकता की या ठिकाणी या योजनेचा उद्देश काय आहे. तर राज्यामधील महिला पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध असून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्याच्यानंतर या ठिकाणी त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, त्याच्यानंतर राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर बनवणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, त्याच्यानंतर महिला त्यांच्या त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीनुसार त्यांची सुधारणा करणे, असा त्या योजनेचा उद्दिष्ट आहे. आणि आता योजनेचं या स्वरूप काय आहे तर या ठिकाणी बघू शकता की पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर च्या माध्यमातून या डीबीटी द्वारे तिच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट दीड हजार रुपये या ठिकाणी आपल्याला दिले जाणार आहेत. तर हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे दीड हजार रुपयेपेक्षा लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम त्या योजनेमध्ये पात्र महिलेस या ठिकाणी आता मिळणार आहे. या योजनेचं या ठिकाणी लाभार्थी कोण असणार आहेत तर महाराष्ट्र राज्यामधील जे एकवीस ते साठ वर्ष या वयोगटातील विधवा महिला असतील, परित्यक्ता महिला असतील किंवा घटस्फोटित महिला असतील, अशा निराधार सर्व महिलांना या ठिकाणी याचा या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर यासाठी आता काय डॉक्युमेंट लागणार आहे तर तो या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा पहिला रहिवासी असणं बंधनकारक आहे. त्याच्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. दोन नंबर आहे किमान वयाची अट एकवीस वर्ष पूर्ण आणि वयाची अट साठ वर्ष पूर्ण असेपर्यंत या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे या ठिकाणी नॅशनलाइज बँकेमध्ये अकाउंट असणं बंधनकारक आहे. तसेच लाभार्थी कुटुंबाचं महत्वाचं म्हणजे उत्पन्न हे आपलं अडीच लाखापेक्षा कमी कमी असणं या ठिकाणी बंधनकारक आहे. आणि या ठिकाणी अपात्र कोण होणार आहे तर या ते पण या ठिकाणी आपण बघूयात. या ठिकाणी ज्यांच्या कुटुंबाचे उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांना या ठिकाणी लाभ घेता येणार नाही. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हा आयकरदाता म्हणजे इन्कम टॅक्स भरणारा असेल तर त्या महिलांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच त्यांच्या कुटुंबातील सदस्य हा कंत्राटी कर्मचारी असेल, कर्मचारी असेल किंवा शासकीय सेवेत असेल किंवा कुठल्या मंडळामध्ये असेल किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या आर्थिक संस्थेमध्ये कार्यरत असेल अशा कोणत्याही महिलांना या ठिकाणी याचा लाभ मिळणार नाही. तसेच चार नंबर आहे सदरील लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये दीड हजार पेक्षा जास्त लाभ घेतलेला या ठिकाणी नसू नये. तसेच त्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार असं असता कामा नये. तसेच त्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य जर असतील तर अशा महिलांना यामधून वळ वगळलं जाईल. त्याच्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त जमीन आहे अशा पण महिलांना या ठिकाणी लाभ मिळणार नाही. तसेच ज्यांच्याकडे चार चाकी वाहने असतील, ट्रॅक्टर ट्रॅक्टर वगळून म्हणजे शेतीसाठी पूरक असेल तर ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणी करत आहेत. सदर योजनेच्या पात्रता व पात्रा पात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्य करण्यात येईल. तर असा हा GR आहे.
तर आता आपण बघू शकता सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्यासाठी खालील प्रमाणे या ठिकाणी आपला डॉक्युमेंट काय लागणार आहे तर ते या ठिकाणी बघू. तर योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला आपण ऑनलाईन पद्धतीनं या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तो अर्ज आपल्या गावच्या ग्रामपंचायत असतील, आपल्या अंगणवाडी सेविका असतील, आपल्या गावात माहिती सेवा केंद्र असतील यांच्या मार्फत आपण हा अर्ज भरून घेऊ शकता ऑनलाईन किंवा ऑफलाईनच्या माध्यमातून. तर या ठिकाणी लाभार्थ्याचा आधार कार्ड असणं बंधनकारक आहे, तो राज्याचा आपल्या रहिवासी असणं बंधनकारक आहे आणि त्याच्याकडे राज्यातील जन्मदाखला पण असणं बंधनकारक आहे. तसेच सक्षम प्राधिकारी त्यांनी केलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक अडीच हजार रुपये असणे बंधनकारक आहे. तसेच त्याचं बँकेचं पासबुक या ठिकाणी छायांकित प्रत या ठिकाणी लागणार आहे, पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे, आपला रेशन कार्ड लागणार आहे आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतची या ठिकाणी हमीपत्र पण या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. आणि या ठिकाणी आता आपली निवड कशी होणार आहे तर या ठिकाणी आपण बघू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता अंगणवाडी सेविका असतील, प्रवेशिका असतील, मुख्य सेविका असतील, सेतू सुविधा केंद्र असतील, ग्रामपंचायत असेल, ग्रामसेवक असेल, वार्ड अधिकारी असतील किंवा खातरजमा करून ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज केले असेल त्या सक्षम अधिकारी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी त्याचं अप्रूव्ह देणार असतात. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकता की ही समिती या ठिकाणी शासनाने नेमली आहे. त्याचं कार्यक्षेत्र काय तर ग्रामीण भागासाठी या ठिकाणी आपल्याला अंगणवाडी ताईगट असेल, सेविका असतील, ग्राम प्रवेशिका असतील, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक यांच्या माध्यमातून आपण ऑनलाईन अर्ज करू शकता. तो अर्ज या ठिकाणी संबंधित जिल्हा महिला व बाल कल्याण विकास अधिकारी यांच्याकडे जाईल. त्याच्यानंतर तो अर्ज संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जो काय समिती गठन केली आहे तर त्या समितीमध्ये या ठिकाणी शेवटचा मंजूर होईल. आणि आणि ग्रामीण आणि शहरी भागासाठी अंगणवाडी असेल, सेविका असेल, मुख्य सेविका असेल, वार्ड अधिकारी असेल, सेतू सुविधा केंद्र असेल, असंच पुरुष या ठिकाणी सेम असणार आहे. त्याच्यानंतर आठ नंबरचा आहे नियंत्रण अधिकारी. तर या पूर्ण या ठिकाणी नियंत्रण कोणाचं असणार आहे तर संयुक्त आयुक्त व महिला बाल कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी म्हणून राहतील. तसेच आयुक्त एका एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे सहनियंत्रण अधिकारी या ठिकाणी आपल्याला पूर्ण योजनेवर या ठिकाणी लक्ष ठेवणार आहे. तसेच या योजनेची कार्यपद्धती अशी आहे की योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईलवर ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया या ठिकाणी करायची आहे. पात्र महिलेच्या योजनेचा ऑनलाईन अर्ज करता येईल. तसेच ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात असेल, आपण सांगितल्याप्रमाणे पूर्ण तेच तेच परत सांगितले. तर अर्ज भरण्याची पूर्ण प्रक्रिया आहे या ठिकाणी विनामूल्य असणार आहे. तसेच अर्जदार महिलेने स्वतःचा उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक आहे, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई केवायसी करता येईल. या ठिकाणी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. त्यांच्या घरचं जे काय राशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल या ठिकाणी घेऊन या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचा आहे. तसेच तात्पुरत्या यादीचे प्रकाशन, अर्ज प्राप्त झाल्यानंतर या ठिकाणी आपण पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी या पोर्टलवरती जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी, ग्रामपंचायत असेल, आपले वॉर्ड अधिकारी असेल त्यांच्या फलकावर या ठिकाणी नोटीस बोर्डवर लावण्यात येईल. तसेच अपेक्षांची पावती म्हणजेच या ठिकाणी जाहीर यादीवरील हरकत पोर्टल किंवा ॲपद्वारे प्राप्त केले जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतुग्राम सुविधा केंद्र यांच्या मार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी जर कोणाची हरकत असेल तर या ठिकाणी त्यांनी नोंदवू शकता. पाच दिवसानंतर हे अर्ज या ठिकाणी आपण नोंदवू शकता, ते निकाली काढण्यात येईल. याची अंतिम यादी प्रकाशन या ठिकाणी आपल्या ॲप ॲपवरती, मोबाईलवरती, अंगणवाडी ते ग्रामपंचायत वार्ड यांच्याकडे या ठिकाणी शेवटची यादी डिक्लेअर केली जाईल, असं या ठिकाणी हा जी आर आहे. आणि ह्याची समिती बघू शकता की एक समिती नेमली जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली. तर हे महिला बाल कल्याण अधिकारी हे मेन त्याचे मुख्य सूत्रधार असते, त्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी ही समिती गठन केलेली आहे. आणि तर या ठिकाणी एक जुलै पासून या ठिकाणी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. तर जास्तीत जास्त महिलांनी या ठिकाणी अर्जाचा या महाराष्ट्र लाडकी बहीण योजना याचा लाभ घ्यावा. आणि या ठिकाणी व्हिडिओ जर आपला आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.